आज होता सुट्टीचा दिवस आणि सगळी मुलं मस्तपैकी खेळामध्ये मग्न झाली होती. काही मुलं कॅरम खेळत होती. मात्र या ठिकाणी सुट्टीचा दिवस असल्यामुळे मुलांचे आईवडील त्यांना भेटण्यासाठी येतात आणि आज आलेली आहे रोहिणीची आई तिला भेटण्यासाठी. आणि ह्या झाडाखाली मस्त ह्या सावलीमध्ये रोहिणी आणि आई दोघीजणी गप्पा मारत बसलेल्या आहेत आणि मी त्यांना थोडं डिस्टर्ब करायला आता गेली आहे त्या ठिकाणी.
काय रे, कोण आले? रोहिणी, कोण आले? हा, आई आली आहे. कशासाठी आली आई? हा, नुसतीच तुला भेटायला आली का? नुसतीच आली? भेटायला आली आहे ना? मग मायने खवानला काय खवानला? कुरमुरे आणले.
कुरमुरे आणले जत्रेतले का ग?
जत्रेत गेलेले?
नाही, आमचे मामीच ना ते गेली ती ना आणून दिल्या घरात म्हणजे पोरांना हा.
मग? हां हां, सुट्टी होती का आज? तुम्ही कामाला नाही गेल्या?
नाही, घरीच.
घरीच आहेत.
हा, घरी.
मग कसं वाटलं आई आली तर? हा, कसं?
बरं वाटलं ना.
मस्त वाटलं का रडायला येते?
नाही.
नुसतं हसायला येते ना? हसूच राहिली ना नुसती. बघा, आईचं किती ताकद असते आईमध्ये आहे ना, किती प्रेम असतं आईकडे की नाही?
नाही लढायचं ना ते.
नुसती आई आली आहे तरी चेहऱ्यावरचा हसू जात नाहीये, है ना? बरोबर ना? मदत करते काही घरी तुम्हाला आल्यावर?
हो.
काय काय काम करते?
भरते ना पाणी ना ते.
हम्म?
<laughs> पाणी भरते, भांडी धुते.
इकडे बघा ना तुम्ही. हां,
भांडी धुते.
अजून?
दुसरं काय?
आणि सांगितलेलं ऐकते का?
हो.
अजून तुम्हाला काही शाळेतलं सांगते ती, शिकवलेलं किंवा काही कविता वगैरे सांगते का?
हा, सांगते ना. हो.
माझ्याविषयी काय बोलते?
नाही.
नाही, माझ्याविषयी काहीच नाही सांगत?
नाही, मॅडम आमचा चांगला आहे का सांगते.
चांगले आहेत एवढंच सांगते?
हो, तेवढं सांगते.
बस, फक्त चांगले आहेत.
ते हा, आमचे मॅडम पण चांगले आहे, आम्हाला काय नाही सांगत.
रागवत नाही असं सांगते का?
हा.
माझी पोरं पण चांगली आहेत ना ग?
हा.
ना ग, म्हणून मॅडम चांगले आहेत, शाणे आहेत, ऐकतात. रोहिणी पण खूप गुणी मुलगी आहे. चला, गप्पा चालल्यात मस्त ना झाडाच्या सावलीला बसून मारा गप्पा.
हा. <laughs>
<laughs>